नमस्कार मित्रांनो, मी शुभम पवार. मित्रांनो, महिला व मुलींना आनंदाची बातमी आहे. मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेअंतर्गत आता महिला व मुलींना प्रत्येक महिन्याला 1500 रुपये मिळणार आहेत. आता तुम्ही म्हणाल यासाठी कोणत्या महिला पात्र असणार आहेत, कोण अर्ज करू शकतो, तर सविस्तर थोडक्यात माहिती मी तुम्हाला सांगतो. आता जो काही अर्थसंकल्प 2024-25चा सादर झालेला आहे यामध्ये या योजनेची घोषणा करण्यात आलेली आहे. तर यासाठी थोडक्यात माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत राज्यातील महिला व मुलींना स्वावलंबी आत्मनिर्भर करण्यासाठी तसेच महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीत सुधारणा व्हावी यासाठी राज्य सरकारची महत्त्वपूर्ण योजना म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत आर्थिक दुर्बल घटकातील महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार प्रत्येक महिन्याला 1500 रुपये. आता कोणत्या महिलांच्या, तर ज्या महिलांचे वय कमीत कमी 21 पाहिजे आणि जास्तीत जास्त 60, 21 ते 60 वयोगटातील जे काही महिला आहेत त्या विवाहित महिला असतील, विधवा महिला असतील, घटस्फोटित महिला असतील आणि निराधार महिला असतील, अशा महिलांना या योजनेअंतर्गत 1500 रुपये प्रत्येक महिन्याला मिळणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या महिलांचं जे काही कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न आहे ते रुपये 2.5 लाखापेक्षा कमी असणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला या योजनेअंतर्गत लाभ मिळेल. याचे अर्ज अजून सुरू झालेले नाही. तर जे काही तटकरे मॅडम आहेत आपल्या महिला व बालविकास मंत्री, तर त्यांनी ही माहिती दिलेली आहे आणि तसेच अर्थसंकल्पामध्ये सुद्धा ही घोषणा करण्यात आलेली आहे. याचे अर्ज सुरू झाल्यानंतर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येईल. आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवा, सबस्क्राईब करून ठेवा, व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करून ठेवा, टेलिग्राम ग्रुप जॉईन करून ठेवा, म्हणजे येणारे सर्व व्हिडिओज आणि अपडेट्स तुम्हाला लवकरात लवकर आपल्या चॅनलवरती भेटत राहतील. तर महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या महिला व मुलींना लवकरात लवकर शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.